हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. सकाळीच उठून घरातली सर्व कामं आवरली, जेवणसुद्धा झाले फक्त. त्यानंतर सुरुवात केली फराळामधला शंकरपाळे बनवायला. इथे मी 1 किलो मैदा घेतला आहे. 1 किलो मैद्याचेच मी आता शंकरपाळे बनवणार आहे. तरी पण मी वाटीनेच माप घेतले, कारण की दुसरे जे पदार्थ आहेत ते आपल्याला वाटीनेच मोजून घ्यायचे. मी कामामध्ये होती, जाऊ ड्युटीला निघून गेला, त्यामुळे घर पूर्ण शांत होतं. बिट्टू पण बाहेर गेली होती दादीसोबत. मग त्याचा टाइमपास कसा होणार म्हणून आला इथे माझ्यासोबत मस्ती करायला. माझी दोन्ही मुलं माझ्यावरच गेली आहेत. त्यांना जराही शांतता असलं ना तर करमत नाही, काही ना काही उठाठेव माझ्यासारखी करतच असतात. दिवाळीच्या फराळाची एवढी तयारी सुरू आहे, त्यामध्ये जसे माझ्याकडून शूट होतंय तसेच, कारण जास्त तर लक्ष मी शूटकडे देतच नाही आहे, सर्व लक्ष माझं फराळामध्येच आहे. म्हणून तुम्हाला काही दिवस असे छोटे छोटेच ब्लॉग बघायला मिळतील.
मला हात म्हणतो.
तू काय म्हणत होती त्याला, फटाके फोडू नको का?
हो.
तू घाबरते फटाक्यांना?
हो.
फट्टू आर्या,
फटा.
फटाके फोडू नको, फोडू नको. बिट्टू बघ काय म्हणते, चॉकलेट नाही भेटणार मग. तू बिट्टू घाबरते काय ग फटाक्यांना? ये फट्टू,
फट्टू आहे तो.
तू आहेस घाबरतेस.
मी नाही गावात आहे.
हा आता फोडू दे त्याला फटाका. चल त्याच्याजवळ, चल त्याच्याकडे जाऊया आपण.
नाही.
मग आता तर म्हणाली मी घाबरत नाही.
मी गावात नाही. आता इथेच राहते. मला डर लागते.
डर लागते तुला?
केळ लागते मला, केळ.
हो.
हॅलो,
हाय,
माझे फोटो काढ.
तुझे फटाके आहेत?
मला फोटो काढ.
फोटो काढू? बापरे, ठीक आहे. नाही बस काढले ना दोन फोटो, खूप सुंदर, खूप क्यूट.
असं असं.
असं काढायचंय? अच्छा, अशी पोज राहिलीच आमचा फोटो काढायचा. बेटा जाऊ ड्युटीवरून आल्या, त्यानंतर दोन्ही मुलं त्यांच्याकडे जाऊन बसल्या. बिट्टू मोबाईल बघत जेवण सुद्धा करत होती, जाऊ तिला जेवण भरवत होत्या. इथे शंकरपाळ्याचं मी मोडून घेतलंय. 5-10 मिनिटाला रेस्ट. ही आमची कपडे धुवायची जागा आहे, तिथे भरपूर शेवाळ लागलेलं होतं आणि मी प्रमोशनसाठी मीशोवरून एक प्रोडक्ट बोलवलेला होता, मग त्याचा व्हिडिओ सुद्धा बनवला आणि हे क्लीन पण करून घेतलं. एका कामात दोन काम. शंकरपाळ्याचं पीठ इथे मस्त मुरून झालं. त्यानंतर मी शंकरपाळे तयार केले. एकीकडे मी शंकरपाळे बनवत होते आणि दुसरीकडे तळण. शंकरपाळ्याचं लाटून लाटून हात गेले माझे. काय रे,
मला शंकरपाळा खायचा आहे.
घे टाक मग तेलामध्ये हात आणि खा. ज्याला शंकरपाळा खायचा असेल त्याने तेलात हात टाका.
तिला तुझ्या हातचं खायचंच नाही आहे, ती स्वतःच खेळते, मी मोबाईल नाही मागत.
ती म्हणते नू मम्मी गोष्टीच जादा करत आहे आणि मला कमी जेवण भरवत आहे. आरू सोबत ती म्हणाली बाई मला.
तिची पाठच शेकते आता मी.
ती सांगत आहे मला रडून रडून. आरू रडत आहे ना बिट्टू?
त्या डुकरीला मी सर्व काम माझं खाणं सोडून खायला भरवायला बसली इथं.
मस्त.
आणि ती असं सांगते तिची पाठ तुला का काय.
थक गई मैं ये तलन निकाल निकाल के. अब बस हो गया. असं कर ग, पळू नको इथून. गेली बाई पळून.
एवढेच केले का इतक्या वेळचे?
हा.
बरोबर आहे ना चेहरा तुझा?
त्याच्याहीपेक्षा कमी बनवले आता मला.
हा?
कसे बनवले मग?
हा बरोबर बनवले मी. कसे बनवले?
मग मला सांग ना कसे बनवले.
तू आता बनवणार आहे का परत झाल्यावरही?
नाही, पण ध्यान मध्ये ठेवणार मी ध्यान.
आता चिवडा केला असता, संध्याकाळी ते हे करंजी झालं मग फराळ.
हे पडत आहे ना.
टेन्शन नाही मग परत परत तेच करा. आणि मी एवढी थकली, माझा चेहरा येतो एवढा खराब झाला आहे.
तू दिवाळी आत्ताच का करत आहे एवढी धावपळमध्ये? दिवाळीच्या नंतरही असते फराळ.
असं काही नसते. दिवाळीनंतर कोण बनवणार आहे, कोण आहे रिकाम आहे एवढं? मला नाही आवडत ते दिवाळीनंतर. माझ्या जीवावर येते बनवणं. दिवाळीच्या आधीच बनवायचं, उत्साह राहते. ते दिवाळी झाली की मग माझ्या जीवावर येते, मी बनवते नाही. मला जायचंय मेकअप खरेदी करायला. आली दिवाळी. इथे स्वप्न बघू नको ना. सांग ग. चिवडा हा करत नाही.
करत नाही ना संध्याकाळी बघू चिवड्याचं बरं, करंजीचं नाही आज, चिवड्याचंच बघू संध्याकाळी. कारण की आम्हाला पेट्रोलिंग 10-11 वाजेपर्यंत सांगितले. मी जाणार 1.5 तास, 1.5 तास मी जाणार.
तुमचं तर रात्रभरही सांगतील, तुमची काही गोष्टच वेगळी आहे. संध्याकाळी चिवडा करायचा आहे. मी असं करते, आता मी थोडीशी बसते आणि थोडीशी करंजी करते. करंजी वाटल्या पण नंतरही करू शकतो, कारण आपल्याला आवडतात ना.
करंजी मला तुझ्या हातची तू कशी करशील काय माहिती, पण मी खोबरं जास्त टाकून बनवते बघ ती एक नंबर जास्त खोबरं लागते.
पण मी आता थोडीशीच बनवते ना, एवढीशी पूजेपुरती.
तुला मान सन्मानाचंच पाहिजे असेल तर ते कर.
हा हा, असं नाही, असं आता सर्व बनवलं तर तेवढंच कशाला ठेवायचं.
मान सन्मानाचं म्हणजे ते तू म्हणत असतं मान काहीतरी दिवाळीचा, तू त्याच्यामुळे म्हणत आहेस ना गडबड.
हा, दिवाळीच्या दिवशी सर्व असते, मी थोडंसं बनवते.
संध्याकाळी तू स्वयंपाकाचं पीठ बीट करून लवकर आटपून टाकशील, मी चिवडायला लागेल इकडे. जे मला भाजभाज करतायत ते भाजा भुजायचं शेंगदाणा.
आमच्या खूप महत्त्वाच्या इम्पॉर्टंट गोष्टी सुरूच होत्या, तेवढ्यात मिस्टर पण आले घरी जेवण करायला. कुठे जायचंय मग शॉपिंगला? कुठं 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 जायचं शॉपिंग?
सांगलीवाला.
कुठं कुठं जायचं शॉपिंगला?
डायरेक्ट जाऊ आपण मोठ्या ह्याच्यात, मोठ्या दुकानात पॅन्डलूम.
हा ते मी म्हणताय म्हणून त्या पॅन्टलूम मध्ये साडी नाही मिळत.
पॅन्टलूनमध्ये.
तिथे साडी नाही मिळत, तिथे वेस्टर्नच कपडे मिळतात.
वेस्टर्न.
नाही, मला वेस्टर्न नाही, मला पारंपरिक पद्धतीचे.
कुठे गेले हे?
आता गेली होती दादी घेऊन. तुम्हाला तर काही कौतुकच नाहीये बायकोचं. माझ्या नवऱ्याला म्हणत आहे का बाई, तू का करत आहे? तेरे क्यू कान में उआ उआ हो रही.
माधुरी, तुझा आवाज बदलला, थोडासा आराम करते, ठेव ते आता आणि आराम कर.
माझा आवाज बदलला तरी चालेल, पण आज मी पूर्ण
म्हणजे तू दिवाळीच्या दिवशी काहीच काम नाही केलं. परवा दिवाळी आहे. मी तुला आजच सांगत आहे की तुझा आवाज बदलला, कणकण होत आहे, जास्त वळवळ करू नको.
आज मी पूर्ण कंप्लीट करते.
दिवाळीच्या दिवशी ठेवशील तर त्याला काहीच अर्थ नाही राहणार.
उद्या मी हात नाही लावणार काहीच, डायरेक्ट परवा मग.
दिवाळी कधी उद्या ते परवा आहे.
परवा. तर इथे 1 किलोचे शंकरपाळे पूर्ण तळून तयार झालेत, एकदम बिस्किट सारखे खुसखुशीत. कंबर तुटली बाई तिथे उभी राहून राहून. आली या रूममध्ये. तोपर्यंत माझा व्हिडिओ जो आहे तो एडिट करते, नंतर तुम्हाला भेटते. एवढ्या लवकर दिवस जात आहे. फराळामधला एक पदार्थ बनवत नाही तर संध्याकाळ. मग काय, संध्याकाळचा चहा ठेवला, सर्व फॅमिली बसलेलो होतो हॉलमध्ये. शी, काय खाल्लं?
तोंड बघ ना तिचं तोंड, बापरे.
शी बेटा, खाते कशाला मग?
तोंड तोंड
खात कशाला आहेस?
कसं केलं तिनं तोंड.
तर ही तयारी सुरू आहे करंजी बनवायची. आता करंजी मी जास्त बनवणार नाही, पण थोडीशी बनवणार. वाटल्यास मग दिवाळी झाल्यानंतर बघू. आता तर माझ्या नाकावर एक या साईडचं नाक खुललं नाही, पूर्ण बंद पडलं तेलाच्या वासात. आज लास्ट दिवस कामावर पूर्ण. पिठ्ठीसाठी 1 वाटी रवा, 2 खोबऱ्याच्या वाट्या, त्यासोबत 1 वाटी पिठी साखर, विलायची पावडर आणि थोडी खसखस. आत्ताच जाऊबाई ड्युटीवरून आल्या आणि लागल्या फराळाच्या भाजणीला आणि मी लागली आहे स्वयंपाकाला आणि जाऊ लागली इथे फराळ, फराळ म्हणजे चिवडा बनवायला. आता हे जे काम आहे मी जरा बाजूला ठेवलं, पहिला जेवणाचं. तर आज बनणार आहे बोरीच्या फुलाची चटणी, जी मला खूप आवडते. जशी भाजी झाली मी पटकन जेवण करून घेतलं, कारण की माझी खूप फेवरेट भाजी आहे ही. तू शांत बसायचे किती चार्जेस घेशील बेटा?
4, 2.
4, पहिला 2, एक डिसाईड कर ना.
2 पाहिजे. 2 पाहिजे हे या दोन पाहिजे.
2 रुपये.
अजून पाहिजे.
ते पडदा सोड, आपल्या डोक्यावर पडेल तिघांच्या, सोड.
नाही. अरे आता
बी नाही, तू टॉल, मी शॉर्ट.
तू शॉर्ट, मी टॉल.
यस.